ऐकून घ्या जरा मला हे कळत नाही बीडकरांना त्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय पैसे आणतोय जरा मदत करा लगेच राहायचं रस्ता करणार सगळं करायचंय जादूची कांडी नाही माझ्याकडे पण सहकार्य करा मी सहकार्य करेन चालू झाले नाही तर आपलं जातो दोन मीटर त्यामध्ये पूर्ण पार्किंग एरिया हे पूर्ण आपण व्यवस्थित करणार आहे परत तुम्हाला सुद्धा माहिती आहे की चारशे मीटर ट्रॅकच्या बाहेर सुद्धा आमचं एक वॉकिंग ट्रॅक आहे हे वॉकिंग ट्रॅक आपण पूर्ण मुरुम टाकून तो सुद्धा डेव्हलप करून घेणार आहे आपण त्यासोबत आमच्या फायर फायटिंग आणि इलेक्ट्रिफिकेशन म्हणजे लाइटिंगच्या पूर्ण व्यवस्था सुद्धा आपण हे पंचवीस कोटीमध्ये इन्क्लूड केलं दोनशे सिद्धी मिनिट विषय विषय काय सध्या आम्ही रोज इथे हे जे कतर आहे ना बीड शहरात आणून रोज जाते बरोबर तात्काळ बंद करा सांगते सांगतो ना बाबा सांगतो ना त्याच्या आधी तुम्हीच लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा सा। तुम्हीच सगळे करायचा किंवा वास्तविक त्यावेळेसच व्हायला पाहिजे होती पण दुर्दैवानी नाही झाली आता त्याच्यात कोणाला दोष देण्यात अर्थ नाही तर आपण सगळे त्याच्यात तुम्हाला तुमचंही आम्हाला सहकार्य लागेल आमच्या प्रशासनाची सगळी टीम आहे त्यांचंही सहकार्य लागेल आणि चीफ ऑफिसर आत्ताच आपण घर बाजू हे आत्ताही येताना आपण बघितलं ते तो हे नसून गोडाऊन टाईप तर तिकडंच इतका प्रचंड कचरा तिथे एक ट्रॅक्टर उभा होता पण त्याला आपल्याला बऱ्या व्यवस्था करावी लागेल तुम्ही मला सांगा की कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता हा कचरा हे ही जागा कुणाची आहे ही एक जरा बघितली पाहिजे जिल्ह्यात जर राज्य सरकारच्या राज्य सरकारच्या डिपार्टमेंटची असेल त्याच्या आधी काहीच केलं नाही आता करा निघालोय सगळ्यात मोठं तुम्ही होप वाढले दुसरे आम्ही आलो नसतो बरं आहे आम्ही आमच्या भागात केलंय परंतु फक्त आमच्या भागात नाही राज्यात झालं पाहिजे म्हणून आपण मिळून करूया त्याच्यात तुम्ही मला मदत करा त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला वाईटपणा घ्यावा लागेल काही ठिकाणी अतिक्रमण काढावी लागतील त्या अतिक्रमणाची आपल्याला त्यांनाही वाऱ्यावर सोडून चालणार नाही ना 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 ना. असं काही करू जसं बिंदुसरा नदीच्या मध्ये आता काही माल काढला